नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण बनवून घेणार आहोत प्रसादाचा रव्याचा शिरा, एकदम मऊलुशीत, अगदीच मोकळा, थोड्याशा नवीन पद्धतीने आणि थोडासा स्टिक्सही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक कढई घ्यायचं आहे, त्यामध्ये साधारणतः 2 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने. आता इथे लक्षात ठेवायचं आहे, रवा घेत असताना आपल्याला जो सुजी म्हणतो ना आपण, जाड रवा, तो नाही घ्यायचा आपल्याला. आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, जेणेकरून आपला शिरा एकदम मऊ, खात असताना छान असा टेस्टी आणि मऊ लागेल, म्हणजे लुसलुशीत लागेल. त्यामुळे इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा नाही घ्यायचा. आता तूप छान गरम झाल्यावरती आपल्याला इथे रवा टाकून घ्यायचा आहे. मी साधारणतः अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता रव्याला आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनटं छान असं लो फ्लेम म्हणजेच लो टू हाय फ्लेमवरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. जेवढा छान आपण रवा भाजू तेवढाच आपला शिरा खात असताना खूप मस्त लागेल. त्यामुळे आपल्याला इथे रवा व्यवस्थित साधारणतः 7 ते 8 मिनटं लो टू हाय फ्लेम किंवा लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. अजिबात हाय फ्लेमवरती भाजू नका. जर का आपण हाय फ्लेम केला गॅसचा तर रव्याला कलर पटकन येतो, पण रवा व्यवस्थित भाजला जात नाही. त्यामुळे आपल्याला लो टू हाय मीडियमवरती 7 ते 8 मिनटं व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस रवा छान भाजला जाईल किंवा त्याला मस्त असा कलर येईल, त्यावेळेस आपल्याला रवा एका कढईच्या बाजूला करून घ्यायचा आहे. असं वाटलं की रवा भाजून झालेला आहे, तो कढईच्या बाजूला एका साईडला करून घ्यायचं. का तर आपण खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी भांडे न पाडता, म्हणजे प्रसादाचा शिरा बनवत असताना आपण भांडे भरपूर पाडतो, तर मी एकाच कढईमध्ये शिरा कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, रवा एका साईडला करून घ्यायचा. आता पुन्हा एकदा 1 चम्मच तूप टाकायचं, त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स व्यवस्थित लो टू हाय मीडियमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे काय होईल माहिती आहे का, ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तुपामध्ये भाजलेही जाईल आणि रवा थोडासा खालतून भाजला जाईल, जो की आपल्याला ब्राऊन कलर म्हणजे थोडासा गोल्डन ब्राऊनमध्ये आपल्याला रवा हवा आहे. मी 80% रवा भाजून घेतला, 20% थोडासा भाजायचा ठेवला, त्यामुळे रवा तळाशी लागण्याची भीती नाही. आता तुम्ही पाहू शकता मी इथे घेतलेली आहे एक केळी. मित्रांनो, आपण प्रसादाचा शिरा बनवतोय, त्यामुळे केळी टाकल्यावरती जो शिऱ्याला फ्लेवर येईल ना तो अप्रतिम असेल, एकदम मस्त असं लागतो खाण्यासाठी. आता आपल्याला केळी या तुपामध्ये ड्रायफ्रूटसोबतच भाजून घ्यायचं आहे. आणि असं वाटलं केळी आणि ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तुपामध्ये छान असे भाजून झालेले आहेत, तर त्यावेळेस आपल्याला पुन्हा साईडला केलेल्या रव्यामध्ये हे दोन्ही साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. केळी सॉफ्ट झाली की आपल्याला ही रव्यामध्ये मॅश करून घ्यायची, जेणेकरून शिऱ्याची जी टेस्ट आहे आहा खूप मस्त बनतो. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की शिरा बनवून पहा. आता मी केळी मॅश करून घेतली. जेवढा रवा तेवढी साखर मी इथे घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर आपण साखर टाकली. आता पुन्हा एकदा या रव्यामध्ये केळी मॅश करून घेऊयात व्यवस्थित व त्याचबरोबर आपण जी साखर टाकली ती व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी इथे दूध गरम करून घेतलं. छान उकळी आणून घेतलेलं दूध आहे आणि दूध गरमच आहे, थंड वगैरे नाही केलं. आता मी या शिऱ्यामध्ये गरम दूध म्हणजेच उकळलेले दूध थोडं थोडं करून टाकणार आहे. आपल्याला शिरा कसा हवा आहे, खूप जास्त घट्ट हवा आहे किंवा पातळ, त्या अकॉर्डिंग आपल्याला इथं दूध टाकायचं आहे. आता दुधाचं प्रमाण म्हणाल तर आपण घेतली होती अर्धी वाटी रवा, त्याचबरोबर मीठ वापरणार आहे 1 ते 1.5 वाटी दूध. मित्रांनो, आपण आपल्या कन्सिस्टन्सीनुसार दूध ॲड करू शकतो, पण जर का तुम्ही प्रमाण म्हणाल तर अर्धी वाटीला 1 वाटी ते 1.5 वाटी आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. 2 वाटी रवा घेतला तर 4 ते 4.5 वाटी आपल्याला दूध इथे टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, दुप्पट ते तिप्पट आपल्याला दूध इथे वापरायचं आहे. आता छान असा मी रवा साधारण 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतला दूध टाकून झाल्यावरती, आणि शिरा मस्त असं तयार झाला की सर्वात शेवटी आपल्याला फक्त 1 ते 1.5 चम्मच अजून तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून शिरा खूपच टेस्टी लागेल व त्याचबरोबर अगदीच मोकळा आणि मऊ लुसलुशीत तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता शिरा किती मऊ दिसतोय, अगदीच मोकळा मोकळा झालेला आहे. तर अशा काही टिप्स होत्या ज्या की आपल्याला फॉलो केल्यावरती आपल्याला प्रसादाचा अगदीच मऊ, एकदम टेस्टी आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेला शिरा इथं मिळतो. खूपच टेस्टी बनतो. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.